गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी ते हरणघाट या रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. रस्त्यावर पडलेले मोठमोठे खड्डे वाहन चालक आणि पादचाऱ्यांसाठी जीवघेणे ठरत आहेत. पावसाळ्यात या खड्ड्यात पाणी साचल्याने अपघातांची शक्यता अधिक वाढली आहे. याच पार्श्वभूमीवर चामोर्शी येथील शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाने सार्वजनिक बांधकाम विभागाकडे निवेदन देत तात्काळ दुरुस्तीची मागणी केली आहे.
चामोर्शी ते मूल या मार्गांवरील खड्ड्यांवर अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून त्यामुळे वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. पावसाळ्यात या खड्ड्यात पाणी साचल्याने रस्त्यांवरील वाहतूक धोकादायक बनली आहे. वाहन काढणे कठीण झाले असून अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. स्थानिक नागरिक व विद्यार्थ्यांनीही या रस्त्यांमुळे त्रास सहन करावा लागत आहे. या संदर्भात शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाने सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता कुणाल काकडे, संतोष बहुरे आणि संगणक कक्ष प्रमुख दीपक सदुलवार यांना निवेदन देत रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. या निवेदनात तालुका प्रमुख यशवंत कात्रोचवार, उपप्रमुख चंद्रभूषण वालदे, गटप्रमुख सूरज नैताम यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी होते. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाने इशारा दिला आहे की जर या रस्त्याच्या दुरुस्तीची कामे तात्काळ सुरू झाली नाहीत तर ते आंदोलनाचा मार्ग अवलंबतील.
चामोर्शी ते हरणघाट रस्त्याच्या दुरावस्थेमुळे लोक त्रस्त झाले आहेत. प्रशासनाने तातडीने पावले न उचलल्यास परिस्थिती गंभीर होण्याची शक्यता आहे. पाहूया सार्वजनिक बांधकाम विभाग या मागणीवर कितपत आणि किती लवकर प्रतिसाद देतो.